नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय पुन्हा एकदा खूप छान आहे. आपल्या क्रिकेटचं नाव साता समुद्र पार आम्ही नेलेलं आहे आणि मागे साऊथ आफ्रिकेची टीम आली, ह्यावेळी मोठी टीम आलेली आहे, ती इंग्लंडची टीम आलेली आहे आणि ते आपल्या ग्राउंडबद्दल काय म्हणतात आहे ते आपण आता ऐकणारच आहेत. आणि एवढ्या सुंदर ग्राउंडवरती इंग्लंड, साऊथ आफ्रिका अशी टीम यायला लागलेली आहे. हे छोटंसं एक गाव आहे आणि त्या गावाला आपण गावचं नाव आपण ह्या ग्राउंडला दिलेलं आहे. मी मागे पण बोललेलोच आहे साऊथ आफ्रिकेच्या टीमच्या बरोबर. आणि ते ग्राउंड एवढं सुंदर झालेलं आहे की ते आपलं ग्राउंड उलव्यामध्ये आहे आणि रामशेठ ठाकूरांचं एवढं मोठं योगदान आहे या ग्राउंडला आणि त्यांचा माझ्या पाठीशी हात आहे. आणि त्याचबरोबर मी आणि दीपक सर आम्ही सर्व ग्राउंड बघतो आहे. तर अशा पद्धतीने हे ग्राउंड आम्ही असं मेंटेन ठेवतो आहे, छान ठेवतो, म्हणून आपल्याकडे बाहेरची टीम येतात आहे. थोडंसं फक्त प्रॉब्लेम एकाच गोष्टीचा आहे, ते म्हणजे विकेटचा. का तर इंटरनॅशनल प्लेअर पण येतात आहे, मोठे मोठे खेळणारे जाणकार टीम पण येतात आहे. म्हणजे आपल्या ह्या ग्राउंडवर विराट कोहलीपासून सर्व येण्याची तयारी आपल्या ग्राउंडवरती. MCच्या मॅचेस येतात आहे. फक्त आपल्याला विकेटवरती थोडंसं लक्ष टाकायचं आहे, विकेटलाच थोडासा प्रॉब्लेम येतो आहे, तर आज उद्या तो पण सॉल्व्ह होईल. आणि अशा पद्धतीने इंग्लंडची टीम प्रॅक्टिस करते आहे. हे सर्व इंग्लंडवाले आहेत. पिलर्स लोकांसाठी चेअर्स, स्कोअरबोर्ड आणि हे आपल्या ग्राउंडवरती आता खेळणार आहेत. छान असे घर आहेत यांची, आपल्या आपसामध्ये प्रॅक्टिस चाललेली आहे. झालेली आहे, आता खेळायला गेलेले आहे. Wicket keeper.
आपल्या ह्या ग्राउंडवरती इंग्लंड आणि मुंबई अशी मॅच चालू आहे. ही आता इंग्लंडची टीम खेळते आपल्याकडे. जे येलो कलरवाले आहेत ते इंग्लंडवाले आहेत आणि पिंक कलरची बॅटिंग चालू आहे. आणि मला खूप छान वाटतं असं की आपल्या ग्राउंडवरती सीझनची मॅच होती आहे आणि इंटरनॅशनल लेवल येऊन खेळतात आहे आपल्याकडे.
Here I am, what a fantastic ground, a beautiful day. Really looking forward to playing a game of cricket against my new friends.
Okay, you from?
My name's Rob and I'm from Gloucestershire County Cricket Club, over 60s.
England?
In England.
Okay.
So, firstly, thank you very much for Radio Club agreeing to host us for this fixture. It's the second fixture in our second tour to Mumbai to play cricket, and this is a very peaceful and beautiful ground, at a complete contrast to what we come out of in Mumbai with the horns and things here. It's tranquil and peaceful, and we're looking forward to a really, really good game. Wicket looks great. Outfield is lovely as well, and hopefully we will play well and the opposition will play slightly less well. <laughs> Thanks very much to Ramshrip Thakur, who's invited us to come and play here, and the coach, Manoj Lokhande. Again, thank you very much. And if you want to coach any of our players, they're very willing to be coached. <laughs> Thank you.
My name's Rob. We're very pleased to be here today. The ground was recommended to us via a contact that we've got in Mumbai, and what a fantastic place it is to arrive at. It looks beautifully looked after, and we've been made very welcome, so we're looking forward to a great game.
Super, super.
We're very pleased to be here at Shivaji Nagar because we heard about the ground when we were in England, and to actually be here and play the game today is a big highlight for all of us playing cricket in such a lovely place.
Super.
So thank you.
Super, super.
Team आता निघाली आहे. चलो, बाय. ठीक आहे. Okay, hello sir, bye.
Bye bye.
Okay, welcome, welcome. Hello, bye.
Bye. Bye.
हे अशा पद्धतीने सर्व इंग्लंडची टीम आलेली आहे. Welcome, welcome. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.